मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आता साडेबारा वाजलेत, उद्या मतमोजणी आहे. उद्या साडेबारा पर्यंत सगळं चित्र स्पष्ट झालेलं असेल, राज्याचंच काय बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचं सुद्धा. पण बुलढाणा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार आहे, परिवर्तन होईल की तेच सीट तेच आमदार कायम राहतील, याच्याविषयी अनेकांना उत्सुकता असेल. परंतु नेमकं उमेदवारांना काय वाटतं, महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट jayashrishelke आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, काय मनात सध्या काय सुरू आहे?
नाही, आत्मविश्वास आहे. सगळ्या मतदारांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केले आणि मला खात्री आहे की उद्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मशाल पेटणार आहे.
अ, तरी तुम्हाला काय वाटतं, म्हणजे नेमकं किती लीड वगैरेच्या बाबतीत विचारूया किंवा आणखी दुसऱ्या काही काय काय होऊ शकतं नेमकं?
नाही, ते बोलणं खूप
घाटाखाली घाटावर असं काही आहे का की एकंदरीत सगळी?
नक्की. मोताळा तालुका आणि बुलढाणा तालुका दोन्ही ठिकाणी मताधिक्य चांगलं राहणार आहे. मतदारांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केले. मतदानाची जी आकडेवारी आपल्याकडे आली असेल, महिलांनी खूप उत्स्फूर्तपणे मतदान केलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जी लढाई होती लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची, त्या लढाईमध्ये मतदारांनी लोकशाहीला प्राधान्य दिले आणि भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त बुलढाणा विधानसभा मतदारसंघासाठी सगळे मतदार हे महाविकास आघाडीच्या सोबत राहिले.
उद्या तुमचा विजय व्हावा अशा शुभेच्छा देतो, पण उद्याची तयारी काय केली आहे?
तयारी विशेष अशी काही नाही. आम्ही जल्लोष सगळ्यांच्या मनामध्ये आहे, उत्साह आहे आणि त्या जल्लोषात उत्साहात उद्या जनमताचा तो कौल प्रचंड आदर आनंदाने आणि आदराने स्वीकारणार आहोत.
मित्रांनो, आत्मविश्वास आहे, उद्या जल्लोष होणारच आहे असं जयश्री त्यांना वाटतं. उद्या मतमोजणीनंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतीलच, तोपर्यंत आपण सगळेजण गुड इव्हनिंग सिटीसोबत कनेक्ट राहा. Camera person video journalist Ajay Kakade sir, Ranjitsingh Rajput, city plus Buldhana.